नमस्कार, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, उद्या आहे हरतालिकाचा उपवास. हरतालिका हे माता पार्वतीचेच एक नाव आहे. तर उद्या या व्रता दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. उपाय खूप प्रभावी आहे आणि खूप सोपा आहे. तर काय करायचं आहे बघा, प्रत्येक घरात नवरा आणि बायकोचे वादविवाद होत राहतात, भांडणं होत राहतात, पण काही वेळेला ती इतकी टोकाला जातात की ते मिटवणेसुद्धा शक्य होत नाही. नवऱ्याला बायकोविषयी आदर, प्रेम, भाव नसतो आणि बायकोला नवऱ्याविषयी नसतं. तर हा गैरसमज दूर करण्यासाठी, आपल्याविषयी त्यांच्या मनात एक जागा निर्माण करण्यासाठी, आदर प्रेम निर्माण करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय खूप छोटा आहे पण खूप प्रभावी आहे, नक्की सर्वांनी करा. तर काय करायचं आहे, बेलपत्राचं पान घ्यायचं आहे आणि बघा बेलपत्राला तीन पानं असतात, दोन साईडला आणि एक मध्ये. तर मधल्या पानावर तुम्हाला चंदनाने ओम लिहायचं आहे. ओम लिहिल्यानंतरनं तुमच्याकडे जेवढी बेलपत्र आहेत तेवढं तुम्ही करू शकता. एक, दोन, तीन, चार, पाच किंवा सात, तुमच्याकडे जेवढी उपलब्ध आहेत तेवढ्या ह्याच्यावर तुम्हाला मधल्या पानावर चंदनाने ओम लिहायचं आहे. आणि ओम लिहिल्यानंतरनं आपण जी शिवपिंड तयार केली आहे वाळूची, त्याच्यावर आपल्याला समर्पित करायचं आहे. आता बघा, आपण महादेवाच्या शिवपिंडीवर बेलाचे पान अर्पण करताना आपण पालते वाहतो, तसंच हे पानसुद्धा तुम्हाला पालते व्हायचे आहे. आणि वाहताना ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. बघा, चंदनाने तुम्हाला ओम लिहायचं आहे. लिहिताना तुम्हाला सरळ लिहायचं आहे, पाठीमागच्या बाजूने लिहायचं नाही आणि ते पान तसंच तुम्हाला पालथं घालायचं आहे. उपाय खूप छोटा आहे पण खूप जबरदस्त आहे. बघा, माता पार्वतीने भगवान शंकरांना मिळवण्यासाठी खूप कठोर तपश्चर्या केली होती, खूप कठोर असं व्रत केलं होतं आणि त्यानंतरनं तिला भगवान शंकर प्रसन्न होऊन तिला ते प्राप्त झाले होते. तर तिने शेवट तर झाडाची वाळलेली पानेसुद्धा खाल्ली होती. तर उद्या आपल्याला उपवासात तिखट आणि मीठ अजिबात खायचं नाही. तर तुम्ही फळे खाऊ शकता, चहा घेऊ शकता, कॉफी घेऊ शकता, दूध पिऊ शकता. तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तुम्ही काही नियम पाळू शकता. फक्त त्याच्यात तुम्हाला तिखट आणि मीठ खायचं नाही. बघा, आता माता पार्वतीने तर किती कडक व्रत केलं होतं आणि आपल्याला एक दिवस शक्य नाही का तसं करायला. बघा, ज्यांना जमतंय त्यांनी तसं करा, पण शक्यतो तिखट आणि मीठ तुमच्या खाण्यात येऊ देऊ नका. मग बाकी तुम्ही खजूर खाऊ शकता किंवा मग लाडू खाऊ शकता शेंगदाण्याचे वगैरे, तुम्हाला जसं जमेल तसं. आणि उद्या तुम्हाला सोळा शृंगार करायचे आहेत. म्हणजे बघा, तुम्ही काजळ घालू शकता, सिंदूर भरू शकता, तुम्ही हातावर मेहंदी काढू शकता. बघा, मेहंदीला तर खूप महत्त्व दिलेलं आहे, त्याच्यामुळे सर्वांनी मेहंदी काढायची आहे तुमच्या हातावरती. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पूजा करणार आहेत, पूजा करताना तुमच्या हाताला थोडी का होईना पण मेहंदी पाहिजे. मेहंदीचं सुद्धा खूप महत्त्व आहे. आणि तुम्ही लाल, पिवळी, पांढरी साडी नेसू शकता. कारण उद्या फक्त तुम्हाला काळा कलर वापरायचा नाही, म्हणजे तुमच्या साडीचा रंग आहे ड्रेसचा तो काळा नसावा, तर हिरवा, लाल, पिवळा, पांढरासुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्ही हे व्रत करू शकता आणि तुमच्या मनातील जी कोणती इच्छा आहे ती माता पार्वतीला आणि भगवान शंकरांना सांगून तुमची इच्छा तुम्ही पूर्ण करू शकता. सर्वांनी हा उपाय करून बघा, खूप प्रभावी उपाय आहे. या उपायाने तुम्हाला नक्कीच फरक पडेल. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण वस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.